कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दोनशे चौसष्ट गुहागर विधानसभा मतदारसंघ या मतदान केंद्रावर सखी मतदान केंद्र उभारण्यात आलेलं आहे. या मतदान केंद्रावरती आज सकाळपासूनच मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावण्याकरता गर्दी केलेली पाहायला मिळत आहे. याच केंद्रावरून आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी बाळू सनगरे यांनी.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकशाहीचा उत्सव सुरू आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका चालू आहेत आणि आज या ठिकाणी थेट मतदान आपण पाहतोय. आज कोकणातल्या दोनशे चौसष्ट गुहागर विधान मतदारसंघामध्ये आपण आहोत आणि या ठिकाणी ही सखी मतदान केंद्रावरती आपण पाहू शकतो. आज सकाळपासूनच सगळ्याच मतदारांनी इथे आपला मतदानाचा हक्क बजावण्याकरता प्रचंड गर्दी पाहायला मिळते. खरं तर सखी मतदान केंद्र हा एक अतिशय सुंदर असं या ठिकाणी पाहायला मिळतोय. चांगली व्यवस्था आहे. प्रशासन खऱ्या अर्थाने पाहिलं तर या सखी मतदान केंद्रावर नव्हे तर अनेक मतदान केंद्रावर अशा प्रकारच्या छान सुंदर उपाययोजना केल्या आहेत. आपण आतमध्ये जर गेलो तर आपल्याला पाहायला मिळेल कशा प्रकारची ही सखी मतदान केंद्र आहे. मी कॅमेरामॅनला विनंती करतो की आपण या ठिकाणी या मतदान केंद्राची जी व्यवस्था आहे ती अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी व्यवस्था पाहायला मिळते. संपूर्ण सखी मतदान केंद्र हा आज या ठिकाणी सजलेला पाहायला मिळतोय आणि ह्या मतदान केंद्रावरती प्रचंड अशी मतदार मतदारांची या ठिकाणी उपस्थिती पाहायला मिळते. या ठिकाणी पाहिलं तर खऱ्या अर्थाने अनेक सुंदर असे व्यवस्था पाण्यापासून त्या सगळ्याच मतदार येणाऱ्या मतदारांना या ठिकाणी सुंदर पद्धतीने असे ही सखी मतदान केंद्र या ठिकाणी आपण पाहतोय. बाळू सनगरे, माझे kokan, खेड.